प्रवासासाठी कुठे बाहेर जाणार असाल किंवा लहान मुलांना मोकळ्या वेळेसाठी काहीतरी पौष्टिक बनवायचा विचार असेल तर ही पौष्टिक अशी gulpoli नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. इथे मी या वाटीच्या मापाने दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकूया आपण पाव वाटी बेसन पीठ. बेसन पिठामुळे आपल्या पोळीला छान बाइंडिंग येतं. बेसन पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर टाकलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ. आता यामध्ये पाव वाटी कडकडीत मोहन टाकूया. तेल गरम आहे त्यामुळे चमच्याने हलवते. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता. परंतु पोळ्या जर तुम्ही जास्त दिवसासाठी ठेवणार असाल किंवा प्रवासासाठी जर लागत असतील तर तुपाचा वास येऊ शकतो, म्हणून शक्यतो तेल वापरायचं. आता हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. पीठ जास्त सैल नाही बनवायचं, घट्टच बनवायचं, त्यामुळे आपल्या पोळ्या व्यवस्थित येतील. पहा, इथे आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकूया. व्यवस्थित मळून घ्यायचं. पहा, आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता हे आपण दहा मिनिट असंच ठेवून देऊया आणि आपलं सारण तयार करायला घेऊया. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते मी आता तव्यामध्ये भाजून घेते. शेंगदाणे व्यवस्थित भाजले आहेत. आता हे मी काढून घेते. इथे मी दीड वाटी तीळ घेतलेले आहेत. लाल होईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे, हलवत राहायचे सारखं. तीळ अगदी लाल छान प्रकारे भाजलेले आहेत. इथे एक वाटी खोबरं आहे, ते मी भाजून घेते. सुकं खोबरं आहे किसून घेतलेलं, लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं.
खोबरं खरपूस भाजलेलं आहे. इथे मी पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा भाजून घेऊया. सर्व भाजून झालेलं आहे. आता हे आपण थंड झाल्यावरती मिक्सरला फिरून घेणार आहोत. शेंगदाणे मी प्रथम बारीक करून घेणार आहे, कारण शेंगदाणे बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो. इथे मी शेंगदाणे बारीक करून घेतलेत, आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. इथे मी तीन वाटी गूळ घेतलेला आहे, हा याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे सर्व मिक्सरला फिरून बारीक करून घेऊया. इथे हे आपलं व्यवस्थित मिक्सरला फिरून तयार आहे. पहा, अशा पद्धतीने एकदम बारीक झालेलं आहे. हे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, केव्हाही ऐनवेळी पोळी करायची म्हटलं तर करू शकता, किंवा याचे लाडू बांधून ठेवले तरीसुद्धा चालतील. एक महिनाभर हे आरामशीर टिकतं. इथे आपलं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. आता याची आपण पोळी करायला घेऊ. गोळा जास्त मोठा नाही घ्यायचा, छोटासाच गोळा घ्यायचा. लगेच लाटायला घ्यायची नाही, ती अशी दाबून घ्यायची, म्हणजे आपलं सारण पूर्ण पोळीभर पसरतं. आता आपण पोळी लाटूया. पोळी पातळ लाटायची म्हणजे खायला खुसखुशीत लागते. पहा, इथे आपलं सारण पूर्ण पोळीभर पसरलेलं आहे. आता ही पोळी मी भाजून घेते. थोडंसं तेल लावू यावरती. पहा कशी टंब फुगली पोळी, अगदी पुरणपोळीसारखी. पोळी हाताने नाही पलटायची, कारण याच्यामध्ये गूळ आहे. गूळ गरम हाताला चिकटवून भाजू शकतं, त्यामुळे उलटण्याच्या साहाय्याने पोळी पलटायची.
कडक अशी भाजून घ्यायची पोळी. तर पहा, एकदम कडक अशी आपली पोळी इथे भाजून तयार आहे. पहा, याप्रमाणे मी इतर पोळ्यासुद्धा लाटून घेते. तर पहा, इथे आपल्या गुळ पोळ्या बनवून तयार आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.